आमदार शहाजीबापू पाटील यांना रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून देऊन कॅबिनेट मंत्री पदाची संधी देऊया, ज्योतिताई वाघमारे. सांगोला येथे शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सन्मान व महासंपर्क अभियानास हजारो महिलांची उपस्थिती. महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारने प्रत्येक घटकाला केंद्रबिंदू मानून विकास साधला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी 5,000 कोटीहून अधिक निधी आणला. महायुती सरकारने राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवून खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान केला आहे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा असून सांगोला येथे सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे लोकार्पण केले असून हा जिजाऊंचा सन्मान सोहळा आज अमर ठरणार आहे. शहाजीबापू पाटील यांनी तालुक्यामध्ये जलक्रांती करून पाणीदार आमदार असा नावलौकिक मिळवला. हा तालुक्याचा सन्मान आहे. आगामी निवडणुकीत आमदार शहाजीबापू पाटील यांना रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून देऊन कॅबिनेट मंत्री पदाची संधी द्यावी असे आवाहन शिवसेना महिला प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांनी सांगोला येथे केले. सदानंद मल्टीपर्पज हॉलमध्ये मिरज रोड सांगोला येथे सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सन्मान व महासंपर्क अभियान मेळाव्याप्रसंगी शिवसेना महिला प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे बोलत होत्या. मेळाव्यातील महिला भगिनी संबोधित करताना शहाजीबापू पाटील यांना निवडून देऊन मंत्री बनवण्याचे आवाहन केले. या महिला मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी आमदार शहाजीबापू पाटील हे होते. पुढे बोलताना ज्योतिताई वाघमारे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी 5,000 कोटीहून अधिक निधी दिला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी तालुक्यातील व राज्यातील राजकारण सांभाळले तर रेखाताई पाटील यांनी कुटुंब संसार फुलवला. ज्यावेळी महाराष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी सांगोल्याचा ढाणेवाघ आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्याचा गौरव त्यामध्ये केला जाईल. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सर्व काही एकदम ओके आहे हा डायलॉग संपूर्ण जगात पोहोचवला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आमदार शहाजीबापू पाटील यांनी स्व. बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेसाठी 883 कोटी रुपयाचा निधी आणून तालुका जलक्रांती करण्याचा निर्णय घेतला. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी महिलांना प्रति महिना 1500 रुपये देऊन खऱ्या अर्थाने सन्मान केला आहे. लाडकी बहीण हा शब्द व सन्मान मोठा आहे. तालुक्यातील महिला मुख्यमंत्र्यांच्या व बापूंच्या बहिणी आहेत. आमदार शहाजीबापू पाटील यांना सांगोला तालुक्यातून रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजय करण्यासाठी आपले बहुमूल्य मत घ्यावे व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी आपण साथ घ्यावे असे आवाहन त्यांनी केले. आमदार शहाजीबापू पाटील यांना कॅबिनेट मंत्री बनवून लाल दिव्याच्या गाडीतून सांगोल्याला आणूया, त्यांचा सन्मान करूया. मुख्यमंत्र्यांनी मुलींच्या उच्च शिक्षणासाठी मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. तसेच अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रतिवर्षी 3 गॅस सिलेंडर देणे, लाडकी बहीण योजनेसाठी प्रति महिना 1500 रुपये दिले. विरोधक लाडकी बहीण योजनेवर टीका करतात, हा त्यांचा मुख्यमंत्र्यांकडे चांगल्याचा सन्मान व चुकीला शासन असा न्याय असल्याने त्यांनी सांगितले. महिला मेळाव्याचे अध्यक्ष आमदार शहाजीबापू पाटील यांनी महिला भगिनींना मार्गदर्शन करताना सांगितले की नवरात्र उत्सव हा महिलांचा सन्मान करणारा सण आहे. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवून महिलांना सन्मान केला. ऊस तोडी करणाऱ्या कामगारांना न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करू असे सांगितले. आमदार झाल्यापासून तालुक्यातील दुष्काळ निवारणासाठी रोजगार हमीची योजना आणली नाही. तालुक्याच्या विकासासाठी संघर्ष चालू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या महिला सन्मानाने प्रत्येक महिलांना 1,500 रुपये दिले.
जात आहेत. मुख्यमंत्र्यांना खऱ्या अर्थाने गरिबांची जाणीव असल्याने दिसून येते. मुख्यमंत्री वयोवृद्धांसाठी वयोवृद्ध योजना आणि 3000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. तालुक्यातील हरितक्रांती करण्याचे स्वप्न आहे. सांगोला तालुका प्रगतीपथावर नेण्यासाठी कितीही संघर्ष करावा लागला तरी तयारी आहे. राज्यात पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी व मला पुन्हा एकदा आमदार पदाची संधी देऊन राज्याचे नेतृत्व करण्याची संधी घ्यावी, असे आवाहन आमदार शहाजी पाटील यांनी महिला मेळाव्याप्रसंगी सांगोला येथे केले. यावेळी शिवसेनेच्या महिला तालुका अध्यक्ष राणीताई माने यांनी मुख्यमंत्र्यांनी बापूंच्या माध्यमातून सांगोला तालुक्यातील जनतेसाठी शासनाच्या विविध योजना पोहोचवून तालुक्याचा विकास साधला. आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार शहाजी पाटील यांना आमदार व मंत्री बनवण्यासाठी सर्वांनी आपले योगदान घ्यावे, असे आवाहन केले. या मायाताई रणदिवे यांनी शहाजीबापू पाटील यांना सर्वांगीण सहकार्य करावे असे सांगितले. महिलांनी एक दिलाने बापूंना साथ देऊन बहुमताने निवडून आणण्याचे आवाहन केले. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, सो बाळासाहेब ठाकरे, सो आनंद दिघे यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. गौरी गणपती सजावट स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धेचे पारितोषिक वितरण आमदार शहाजीबापू पाटील व मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमादरम्यान करण्यात आले. तसेच जो जो वाचिल तो ते लाहो या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या मेळाव्यासाठी रेखाताई पाटील, शिवसेना शहर प्रमुख छायाताई मेटकरी, शिवसेना महिला शहर उपप्रमुख अप्सराताई ठोकळे, शिवसेना महिला शहर समन्वयक शोभा काकी घोंगडे, शोभाताई देशमुख, राज्यलक्ष्मी पाटील, राणीताई पाटील, शिवसेना महिला शहर संघटक आशाताई येवलकर, पंचायत समिती सदस्य रुपालीताई लवटे, सरपंच शोभा कदम, शोभा पवार, दीपालीताई नलवडे, संगीताताई चौगुले आदी मान्यवर व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख मुबीना मुलानी यांनी सर्वांचे आभार मानले.